डॉक्टर अजय तावरेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रुबी हॉल क्लिनिकमधील किडनी रॅकेट प्रकरणी ही कारवाई केली आहे. किडनी रॅकेटमध्ये अजय तावरे हा सह आरोपी आहे. डॉक्टर अजय तावरे ससून रुग्णालयाचे माजी वैद्यकीय अधीक्षक आहेत. तावरे सध्या पोर्शे अपघात प्रकरणामध्ये गेल्या वर्षभरापासून येरवडा कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. किडनी रॅकेटमध्ये अजय तावरे हे सह आरोपी आहेत. डॉक्टर अजय तावरेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रुबी हॉल क्लिनिकमधील किडनी रॅकेट प्रकरणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. अजय तावरे सह आरोपी आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. आपण पाहतोय डॉक्टर अजय तावरेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुणे किडनी रॅकेट प्रकरणी सह आरोपी आहेत.
तेजस, ही खरं तर एक मोठी बातमी आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षी पोर्शे कार अपघात प्रकरणी डॉक्टर तावरेंना अटक करण्यात आली होती आणि ते येरवडा जेलमध्ये आहेत. आणि आता त्यांच्यावरती एक नवीन आरोप ठेवण्यात आला की त्यांनी किडनी रॅकेट चालवलं, म्हणजे बोगस कागदपत्र देऊन बोगस डोनर आणि बोगस किडनी विकणारा अशी ती कागदपत्र त्याने तयार केली आणि किडनी मोठ्या प्रमाणावर किडनी रॅकेट चालवलं. तर त्या किडनी रॅकेटचे सगळे पुरावे मिळाल्यानंतर पोलिसांनी अजय तावरेवरती गुन्हा दाखल केलाय आणि पुणे पोलिसांनी त्याला आता ताब्यात घेतलंय. त्यामुळे ह्या दोन प्रकरणात अजय तावरे अटकेत असल्यामुळे त्याच्या पुढच्या अडचणी वाढल्या आणि त्याला मोठी शिक्षा होण्याची शक्यता आहे. एक तर पोर्शे अपघात प्रकरणी होईलच आणि हे किडनी रॅकेट हे त्याच्यापेक्षा मोठं प्रकरण असल्यामुळे अजय तावरेला आणखी कडक शिक्षा होऊ शकते. तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर सुप्रीम कोर्टाचे वकील सिद्धार्थ शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सिद्धार्थजी, किडनी रॅकेटमध्ये अजय तावरे हा सह आरोपी आहे आणि त्याला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आधी तो न्यायालयीन कोठडीमध्ये होता आणि हा अजून एक आरोप लागलेला आहे. त्यामुळे तायडेचे आता कशा पद्धतीनं, तावरेचे कशा पद्धतीनं अडचणी वाढू शकतात?
बघा कसं असतं, आधीच्या गुन्ह्यात तावरेंना ही न्यायालयीन कोठडी मिळाली होती. सुरुवातीला कुठलाही गुन्हा असला तर त्याच्यात पोलिसांना पोलीस कोठडी मिळती आणि मग न्यायालयीन कोठडी दिली जाते आरोपीला. आता तो गुन्हा वेगळा आहे. आता नवीन गुन्ह्यात जर त्यांच्यावर आरोप आहेत तर परत नव्याने पोलिसांना पोलीस कोठडी मिळेल त्यांची, आणि हा वेगळा गुन्हा असेल. म्हणजे आधीचा गुन्हा वेगळा, हा गुन्हा वेगळा. आता परत पोलीस कोठडी मिळेल काही दिवसांसाठी आणि परत न्यायालयीन कोठडी वेगळ्या गुन्ह्यामध्ये. त्यामुळे आता ह्यांचा जेलमधला प्रवास अजून म्हणजे हे वाढलेला आहे त्यांचा वेळ जेलमध्ये. आणि आधीच्या गुन्ह्यात जरी न्यायालयीन कोठडी होती तर नवीन गुन्ह्यात पोलीस कोठडी त्यांना परत पोलीस मागू शकतात आणि पोलीस कोठडी मिळाली तर परत ती प्रक्रिया वेगळ्या गुन्ह्याची सुरू होईल. म्हणजे पोलीस कोठडी नंतर न्यायालयीन कोठडी, म्हणजे यांचे प्रॉब्लेम आता वाढलेले आहेत, अजून वाढले आहेत.
अगदी शिंदे सर, आता तायरे हा न्यायालयीन कोठडीमध्ये कारागृहामध्येच आहे. मग पोलिसांनी त्याला ताब्यात कसं घेतलं, ही प्रक्रिया कशी असते?
हो, बघा, कारण त्या आधीच्या गुन्ह्यात त्यांना पोलीस कोठडी नंतर न्यायालयीन कोठडी मिळाली होती, तो वेगळा गुन्हा होता. आता एक नवीन गुन्ह्यात त्यांचं परत नाव पुढे आलेलं आहे, त्यामुळे परत पोलिसांनी नवीन गुन्ह्यात त्यांना ताब्यात घेतलेलं आहे पोलीस कोठडीत.
हम्म.
म्हणजे आता न्यायालयीन कोठडीतून बाहेर येऊन, येरवड्यातून बाहेर येऊन परत ते पोलिसांच्या ताब्यात असतील, म्हणजे पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये, आणि त्यांची चौकशी केली जाईल नवीन गुन्ह्यासंबंधी. आणि मग पोलीस परत पोलीस कोठडी वाढवून घेऊ शकतात आणि काही दिवसांनी किंवा आठवड्यांनी ह्या गुन्ह्यात पण त्यांना न्यायालयीन कोठडी मिळेल. म्हणजे आता त्यांना जर जामिनीसाठी पुढे कधी जायचं असलं तर त्यांना दोन वेगवेगळे गुन्हे आहेत त्यांच्यावर, तर त्यांची ही प्रक्रिया आता लांबलेली आहे. म्हणजे त्यांचा जेलमधला प्रवास थोडक्यात आता लांबलेला आहे, त्यांचे प्रॉब्लेम्स आता वाढलेले आहेत.
अगदी धन्यवाद. अगदी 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 धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि प्रतिक्रियेसाठी.